नमस्कार मित्रांनो, ज्यांनी मराठी रंगभूमी, मालिका आणि चित्रपट या तिन्ही माध्यमांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली असे ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाले आहे. वयाच्या बासष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेली सहा ते सात वर्ष ब्रेन स्ट्रोकशी सुरू असलेल्या झुंजीला अखेर आज विराम मिळाला. घराघरात चार दिवस सासूचे आणि दामिनीसारख्या मालिकांमधून पोहोचलेला एक सोज्वळ चेहरा, अभिनयात सहजतेचा स्पर्श आणि तरीही एक ठाम अस्तित्व, डॉक्टर विलास उजवणे यांची हीच ओळख होती. त्यांच्या निधनाने मराठी कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अन्यायाला फुटले शिंग या नाटकातून त्यांना पहिलं मोठं यश मिळालं. चाणक्य मालिकेतील भूमिका त्यांना एका एकांकिका महोत्सवात पाहून मिळाली. हेही त्यांच्या आयुष्यातलं मोठं वळण ठरलं. त्यानंतर नाती अनोळखी, जनता जनार्दन यांसारख्या नाटक आणि चित्रपटाच्या माध्यमातून त्यांची कला अधिकच व्यापक झाली. एकूण एकशे दहा चित्रपट, एकशे चाळीस मालिका आणि तब्बल सदुसष्ट नाटकांचे तीन हजारहून अधिक प्रयोग हा त्यांच्या कामगिरीचा आलेख आहे. मी अभिनेता नसतो तर राजकीय नेता झालो असतो, असे ते नेहमीच म्हणायचे. दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या सांस्कृतिक योगदानासाठी कलादर्पण जीवन रजनी पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला होता. तर अशा दिग्गज मराठी अभिनेत्याला मराठी मनोरंजन टी व्हीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मराठी मनोरंजन टी व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.